हाय, हॅलो, नमस्कार. मी Priyanka Bendale स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मजेत असाल. मी पण खूप मजेत आहे. आजपासून आपण ब्लॉगिंग स्टार्ट करतो आहे. ॲक्च्युली माझा फर्स्ट ब्लॉग झाला आहे अक्षय तृतीयेला आणि आजपासून आपण डेली ब्लॉगिंग स्टार्ट करणार आहे. तर माझा हा दुसराच ब्लॉग असणार आहे. तर तुम्ही मला सपोर्ट करा, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर मी आता माझ्या किचनमधून तुमच्यासोबत बोलत आहे. उन्हाळा चालू झाला आहे, आंब्यांचा सीझन चालू झाला आहे. अक्षय तृतीयेनंतरच आंबे खायला स्टार्ट करतो. तर आज मी बनवणार आहे आंब्याचा रस आणि मिक्स डाळची भाजी आणि पोळी. तर हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, माझं डेली रुटीन, माझं स्वयंपाक वगैरे. आणि साजिरीसाठी पण मी वरण भात वगैरे बनवणार आहे. साजिरी म्हणजे माझी 1.5 वर्षांची मुलगी आहे, तर तिच्यासाठी मी वरण भात बनवणार आहे. तर चला आपण स्टार्ट करूया आता स्वयंपाक करायला. मी सकाळचा स्वयंपाक करत आहे. आता मी 3 आंबे घेतले आहे आंब्याचा रस करायला, भरपूर होऊन जाईल. मी आता धुवून घेते आणि पाण्यात भिजवत ठेवते. जे पाण्यात ठेवायचे असतात आंबे, 1 तास तरी पाण्यात ठेवले की त्याची उष्णता कमी होऊन जाते. मी काय करते, आम्हाला मिक्स डाळ करायची होती, तर मग मी वेगळी डाळ भिजवली होती आणि तांदूळ पण वेगळे भिजवले होते. तांदूळ ॲक्च्युली साजिरीला खिचडी करायची आहे, तर म्हणून मी तिच्यासाठी सेपरेट तांदूळ भिजवले होते. तर ते मी एका डब्यात टाकून घेते. थोडीशी हळद टाकते आणि मीठ टाकणार आहे. तर इथे कुकर लावला आहे मी आणि पोळीसाठी पीठ घेते आहे. ते डब्यामध्ये घासून ठेवलेला तो डब्बा, मग पोळ्या करून घेते आहे. तोपर्यंत कुकर होतोय, मग आपण भाजीला फोडणी देऊया. मी नाशिकमध्ये राहते आणि तुमच्यापैकी कोणी नाशिकमधून व्हिडिओ बघत असेल तर मला कमेंट्स करून सांगा. ॲक्च्युली आधी आम्ही पुण्याला होतो आणि त्यानंतर मग नाशिकला शिफ्ट झालेलो आहेत. आणि पुण्याला मी केकचे ऑर्डर्स वगैरे घेत होती. साजिरी झाल्यानंतर आम्ही इकडे येऊन गेलो, नाशिकला आलो, आम्ही नाशिकला शिफ्ट झालो. आणि मग त्यानंतर मी काय केक्स वगैरेची ऑर्डर घेतली नाही, थोडेफार असेच घरचेच केक्स बनवले.
तर तुम्हाला माझ्याकडून कोणते व्हिडिओज बघायला आवडतील ते पण सांगा. मी इथे क्लासेस नाही घेणार आहे. तर विचार केला मी जे केक्स बनवते ते मी तुमच्यासोबत व्हिडिओ थ्रू शेअर करेल. पूर्ण रेसिपी केक्सच्या कसे हे केले आहेत, एक दोन मी अपलोड पण केले आहे. केक्सचे रेसिपीज मी अपलोड केली आहे, केकची सिरीज, तर तुम्ही ती पण बघू शकता.
तुम्हाला आपल्या चॅनलवर सगळ्या प्रकारच्या रेसिपीज बघायला मिळतील, veg, non veg, baking recipes, मी केक्स वगैरे बनवते तर ते सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये इंटरेस्ट असेल, अशा रेसिपीजमध्ये इंटरेस्ट असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्लॉग्स बघायला आवडतील ते पण कमेंट्स करून सांगा.
थोडी मोहरी, थोडं जिरं टाकलं. माझ्याकडे ना हा वाटण करून ठेवलेला मसाला आहे, तर हाच मसाला मी थोडा तेलात टाकणार आहे. थोडीशी हळद, हे घरचं लाल तिखट आहे, मग कांदा लसूण मसाला, ही धनापूड आणि गरम मसाला. मीठ आपण नंतर टाकणार आहोत. हे बघा, इतके मसाले घेतले आपण. आता आपण यात टाकून
हे वाटण कांदा खोबऱ्याचं होतं. कांदा भाजून घ्यायचा, खोबरं पण भाजून घ्यायचं, मग त्यात आलं, लसूण, कोथिंबीर हे सगळं ॲड करायचं आणि मग वाटून घ्यायचं मिक्सरमध्ये आणि त्याची पेस्ट बनवायची आणि मग ते मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते.
मीठ टाकते मी. आता रस करायला घेऊ आपण. मी पारंपरिक पद्धतीनेच रस करते, आपण हाताने करतो तसंच.
तुम्ही कोणत्या पद्धतीने आंब्याचा रस करता ते पण मला कमेंट्समध्ये सांगा आणि कोण कोण अक्षय तृतीयेच्या आधी आणि नंतर आंब्याचा रस खातात ते पण सांगा.
साखर ॲड करते. ॲक्च्युली हापूस आंबे तर त्याला जास्त साखर लागत नाही. 3 आंबे होते म्हणून 3 चमचे ॲड केली बस.
हा बॅकग्राऊंडला आवाज येतो तो साजिरीचा आहे. हे लसूण घेतले आहे, फोडणी द्यायची साजिरीच्या खिचडीला. मी तूप गरम करून घेतलंय. आता थोडं जिरा पावडर टाकते, थोडासा गरम मसाला टाकणार आहे आणि हे मस्त तुपाची फोडणी केली आहे.
एक पण नाही ना?
बोल बाबू,
करा, मी येतो.
काय करते साजिरी?
हा, अच्छा.
तुला टिक्की कोणी लावली आहे?
बर बर, या, काय कॉल करा मला फक्त खाली आले.
टिक्की कोणी लावली माऊ तुला? साजिरी.
हा.
हे बघा जेवण करताना कशी नाटक करते साजिरी. साजिरीची फेवरेट आहे ही मिक्स डाळ तांदूळची खिचडी. खूप जास्त तिला लहानपणापासून खूप आवडायची, अगदी 6 महिन्याची असल्यापासून. तेजू तिला जेवण भरवत आहेत तोपर्यंत मी इकडे भांडे आवरून घेतले, सगळे किचन ओटा वगैरे सगळा क्लीन करून घेतलेला आणि मग आम्ही जेवायला बसणार होतो. तेजूंची मला खूप जास्त मदत होते. ते आल्यावर पहिल्यांदा साजिरीला जेवण वगैरे भरवतात आणि मग आम्ही दोघं जेवायला बसतो. साजिरी स्वतःच्या हाताने खाते पण खूप वेळ लागतो तिला खायला आणि खूप जास्त मग नंतर आवरावं लागतं मला आणि आम्हाला तोपर्यंत भूक लागून जाते. मग मी कधी कधी आम्ही भरवून देतो, कधी कधी तिला स्वतःच्या हाताने जेवायला देतो. आता छान स्वच्छ झालेला आहे ओटा आणि सगळं काम आवरलं की खूप छान जेवण जातं. आम्ही आता जेवायला बसतो आहे. साजिरीला खाली दिलं आहे आजीबाबांकडे. मम्मी पप्पा आमचे खाली राहतात आणि आम्ही जेव्हा नाशिकला शिफ्ट झालो तेव्हा वरती सगळं किचन वगैरे केलं होतं, कारण मला बेकिंग पण केक्स वगैरे पण करायचे असतात, तर मग एकाच किचनमध्ये नाही होत ते पॉसिबल.
आणि आमचं सगळं पुण्याचा फ्लॅटमधलं सगळं सामान होतं, किचनचं, हॉलचं, तर ते पण कुठे ठेवायचं म्हणून म्हटलं मग वरतीच सगळं सेट करून घेऊ. आणि मग आम्ही फंक्शनला वगैरे जातोच, मग खाली जेवण करायला सगळे एकत्र असतोच. मग आम्ही वाटेल तेव्हा फिरायला पण जातो, एकत्र गप्पा मारतो, आईस्क्रीम वगैरे खातो.
तर तुम्ही बघितलंच असेल आता आमचं जेवण पण झालं आणि साजिरी नव्हती जेवण करताना, कारण साजिरीला आजीबाबा सांभाळत होते, ती आजीबाबांकडे होती. मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि आता थोडंसं काम करते मी, माझं एडिटिंगचं वगैरे काम आहे ते करते. आणि संध्याकाळी परत तेजू जेव्हा घरी येतील चहा वगैरे घ्यायला, बाहेर जाणार आहे, माझं एक काम आहे, तर मग आपण भेटू तेव्हाच.
आम्ही आलो आहे माझा चष्मा घ्यायला. साजिरीने माझा चष्मा तोडला होता म्हणून मग आता परत न्यू फ्रेम
छान दिसतो का?
बनवली होती, पूर्णच फ्रेमच तुटलेली माझी. पटकन चष्मा घेतला आणि पटकन निघालो मग आम्ही तिथून, कारण पावसाचं वातावरण झालेलं होतं म्हणून लवकर पोचायचं होतं घरी.
आम्ही जातो आता, पावसाचं वातावरण झालं, पाऊस येईल.
आम्ही जाऊन आलो, मग थोडा वेळ खाली बसलो, मम्मी पप्पांसोबत छान गप्पा मारल्या. साजिरीची मस्ती चालूच होती.
तर आता झालेला आहे डिनर टाईम, आता वाजले आहे 7 आणि मी हेवी डिनर करत नाही म्हणून मी फक्त आता हळदीचं दूध पिणार आहे. हळदीचं सकाळीच हेवी जेवण झालं आहे ॲक्च्युली. मी आंब्याचा रस वगैरे खाल्ला होता, आंब्याचा रस पोळी खाल्ली होती. तर मग आता फक्त हळदीचं दूध घेणार आहे आणि माझा डिनर होऊन जाईल आता 7:15पर्यंत होऊन जाईल डिनर. आणि माझी देवपूजा वगैरे पण झाली आहे. आम्ही आता थोड्या वेळापूर्वी आलो आणि मग थोडा वेळ मम्मी पप्पांसोबत बसलेलो खाली. आजचा व्लॉग मी इथेच एंड करते आहे. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. तुम्हाला जर व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी असेच डेली रुटीनचे व्लॉग्स घेऊन येईल, त्यासोबतच रेसिपीज घेऊन येईल, माझ्या किचनमधल्या रेसिपीज, आणि जर केक्स वगैरे बनवले तर ते पण मी बेकिंगचे पण रेसिपीज घेऊन येईल तुमच्यासोबत. असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye, I love you.